इचलकरंजीचा पुरवठा कार्यालय अडीच वर्षापासून बंद. इचलकरंजी आणि परिसरातील ग्रामीण भागातील गावांना रेशनचं धान्य पुरवणाऱ्या इचलकरंजी पुरवठा विभागाला अधिकारीच नसल्यानं गेल्या अडीच वर्षापासून कार्यालय बंद आहे. त्यामुळे गोरगरीब कष्टकरी मजुरांची कामं खोळंबली आहेत. या ठिकाणी कायमस्वरूपी अधिकारी नेमावा अशी मागणी केली जात आहे.
गोरगरिबांना स्वस्त धान्य वितरणाचे काम करणारे कार्यालय म्हणजे इचलकरंजीतील पुरवठा कार्यालयाकडे बघितलं जातं. या कार्यालयातून स्वस्त धान्य दुकानाची प्रणाली राबवण्यात येत असते. पण गेल्या अडीच वर्षापासून या कार्यालयाला अधिकारी मिळालाच नाही. यामुळे अडीच वर्षापासून विना अधिकारी या कार्यालयाचं कामकाज चालू आहे. यामुळे गोरगरिबांची अनेक कामं खोळंबली असून विशेष म्हणजे प्रशासनाकडे अनेक वेळा याबाबत मागणी केल्यानंतर या ठिकाणी हातकणंगले तहसील कार्यालयातील एक प्रशासनातील कर्मचारी पाठवण्यात आला. पण त्याकडे पुरवठा विभागाबरोबर इतर अतिरिक्त 4 विभाग देण्यात आल्यानं पुन्हा पुरवठा विभागाचे पूर्ण वेळ काम कोण करणार असा सवाल उपस्थित होतोय. असून अडचण आणि नसून खोळंबा असलेल्या पुरवठा कार्यालयाला अधिकारी मिळत नसल्यानं इचलकरंजी शहराचं दुर्दैव मानावं लागत आहे. तालुका आणि जिल्हा करा असे पाठपुरावा करणाऱ्या लोकप्रतिनिधींनी वेळात वेळ काढून पुरवठा कार्यालयाला अधिकारी असावा ही मागणी उचलून धरली असती तर नागरिकांची सोयीचं बनलं असतं. पुरवठा कार्यालयात कधीही गेलं की या कार्यालयाला नेहमी कुलूप दिसतं. या कार्यालयाला अधिकारी येणार आहे की नाही, हे कार्यालय असेच बेवारशाचं राहणार याची चर्चा मात्र पुरवठा कार्यालयाबरोबर रेशन दुकान परिसरात सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.